एवढ्या संख्येनं जमलो म्हणजे की आपण कोण्या पक्षाच्या विरोधात आहोत, बिलकुल नाही. उद्या आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहोत, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करणार आहोत. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवावी, कुठलाच भ्रम, कुठलाच हे कृपा करून आजच्या बैठकीत येत्या एक दोन दिवसात नेते मंडळी जाहीर करणार शिवसेनेचं वलय काय आहे, शिवसेनेचं वजन काय आहे आणि शिवसेनेचं अस्तित्व काय आहे, हे जिल्हा मेळावा घेऊन येत्या एक ते दोन दिवसात आपला मेळावा या शहरात लागेल. सर्व जिल्हाभरातील लोक या ठिकाणी येतीलच. परंतु आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी नमूद करू इच्छितो, महाविकास आघाडीचा उमेदवार राहील आणि ही बाई जो हा गडी सांगतो ना मी जादूगर आहो, तो जरी कान पकडून ह्या बाकीच्या घटक पक्षातल्या नेत्याचे कान पकडून स्टेजवर बसू शकत असल, आमचं म्हणणं आहे तुम्ही भाजपवाले आणि सगळे घटक पक्षवाले रवी राणांना कोणा कोणाचा कान पकडून स्टेजवर बसवते, हे इतके लोक हे जे समोर बसले ना, एक डाव तुमची आणखी झडप होऊच द्या. या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देऊ उद्धव साहेब ठाकरे हाच खरा मर्द आहे आणि उद्धव साहेब ठाकरेचा शिवसैनिकच तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण सर्व शिव
कित्येक चेहरे हे जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस वर्षाच्या गॅपनंतर दिसत आहे. हा सगळ्यात मला आनंद देणारा क्षण आहे. आणि शिवसेना कधी काळी बालेकिल्ला होता ह्या ज्या वल्गना लोक करत आहे, ज्या शिवसैनिकांच्या भरोशावर हा बालेकिल्ला होता ते शिवसैनिकही अस्तित्वात आहे, त्यांचं कुटुंबीय अस्तित्व आहे आणि त्यांचे सत्कर्म सुद्धा आपल्या अस्तित्वात आहे आणि त्या बळावरच आपल्याला येथे निवडणूक लढवायची आहे. आणि निश्चितपणे जे कमावलं आहे शिवसेनेने ते दामदुप्पट मत मताच्या रूपानं आपण वसूल करू, इतकी मला खात्री आहे. या ठिकाणी आपल्या पदाधिकाऱ्यांनी संबोधनातून कोणावर उपरोधिक किंवा काही टीका केली असेल तर मी सगळ्यांना विनंती करतो की शिवसेनेकडे जनसामान्याच्या प्रती केलेले चांगले कामं इतके आहे त्याचीच आपण गणना केली आणि त्याचीच जर वाच्यता केली तर आपल्याला कोणाबद्दल अपशब्द वापरायची पाळी येणार नाही. आपले चांगलेच कर्म इतके आहे की आपल्याला कोणाच्याबद्दल वाईट बोलून ही निवडणूक लढवायचीच नाही. आपले चांगले कामं आपण केलेले आपल्याला आठवत नाही. आज अभिमानानं सांगू इच्छितो, इथं उपस्थित असलेल्या शिवसैनिकांना सुद्धा असा एकही व्यक्ती मिळाला नसेल ज्यांनी असं म्हटलं असेल आम्ही दिनेश बुबकडे गेलो परंतु आमचं काम झालं नाही.
आम्ही दिनेश बुब यांच्याकडे गेलो, अनंतराव गुडेकडे गेलो, सुधीर भाऊकडे गेलो आणि आमच्या हाकेला ओ देण्यात आलेली नाही. आम्हाला प्रसंगी अर्ध्या रात्री उठून काम करणारी ही शिवसेनेची फळी आहे. त्याच शिदोरीवर आपल्याला येत्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. सन्माननीय पक्षप्रमुखांना या ठिकाणी सर्व जे मान्यवर बसले आहे यांनी जेव्हा आग्रह केला सोडणार नाही तोपर्यंत कोणाला द्यायचा प्रश्न येत नाही. इतकी हमी दिल्यानंतर जर बाहेर काही चालू असेल तर त्याला नाईलाज आहे. जर कर्मधर्म संयोगाने आपल्या मित्रपक्षांना जरी ही सीट गेली तरी आघाडीचा धर्म म्हणून आपण सर्व त्याचं पालन करू. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हयगय किंवा आपण कंजूसी करणार नाही. काही का असेना, कुठल्याही निमित्तानं का असेना, सर्व शिवसैनिक या ठिकाणी एकत्र आले त्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजून या घटनेचं स्वागत करावं. आणि नजीकच्या काळामध्ये सन्माननीय सुधीरभाऊ सूर्यवंशी आणि अनंतरावजी गुढे हे भविष्यातील रूपरेषा आपल्यासमोर विशद करतील. मला बोलण्याची संधी दिली.
आणि न्याय देण्याची वेळ आता आलेली आहे, म्हणून आपण सर्वांनी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना आवर्जून विनंती केली पाहिजे की यावेळेस आमच्या कट्टर शिवसैनिक ज्याचं नाव अमरावती जिल्ह्यात आहे, जे काम एक माणुसकीची भिंत तयार करून तहानलेल्यांना थंड पाणी, भुकेलेल्यांना जेवण किंवा गरीब जनता जे त्या बाजूच्या सरकारी रुग्णालयात अनेक रुग्ण येतात त्यांना वेळोवेळी पैसे सुद्धा देणारा एकमेव आपला शिवसैनिक आहे. आणि बाळासाहेबांना जो अभिप्रेत शिवसैनिक होता की सर्वांच्या समस्येत धावून जाणारा, सर्वात पहिले हजर राहणारा शिवसैनिक म्हणून त्यांनी नाव कमावलेलं आहे. आणि यामुळे आपल्या अमरावती जिल्ह्याची शिवसेना निश्चितच Maharashtra त सुद्धा घडल्या जाते. ज्या पद्धतीनं गेल्या पंचवीस वर्षात जे काही राजकारण झालं त्याच्या त्यानंतर गोडे साहेबांनंतर आज पहिली वेळ आहे की आपल्या जिल्ह्यातला एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणजे ज्याच्या मागं इतकं वलय आहे परंतु कधी त्याला न्याय मिळाला नाही, त्याला न्याय देण्याची वेळ आहे. म्हणून आपण सर्वांनी मनापासून आवर्जून
आणि आता दोन दिवस झाले, त्याच्यात आठ दिवसा अगोदर आम्ही कारंजाला उद्धव साहेबांना सर्व पदाधिकारी भेटलो. त्याच्यानंतर आता दोन दिवस आजच सकाळी आम्ही बरेचसे पदाधिकारी मुंबईवरून आलो. कोणीही चुकीचा भ्रम तयार करू नये. आम्ही शिवसेना अमरावती जिल्ह्याची हे महाविकास आघाडी सोबतच आहे. आम्ही तीनही पक्ष एकच आहोत, परंतु उमेदवारी अजूनही कोणाला जाहीर झाली नाही आणि पक्ष नेतृत्वाकडूनही तुम्हीही काम बंद करू नका, तुम्हीही कामाला लागा अशा प्रकारचे आदेश सर्वांना आम्हाला दिलेले आहे. म्हणून कोणीही चुकीचा भ्रम करू नये आणि सर्व सैनिकांनी आपणही एक गोष्ट लक्षात ठेवावी, सतत तीस वर्ष आपण या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय. सन्माननीय गुढे साहेबांनी पंधरा वर्ष म्हणजे तीन टर्म या मतदारसंघाचा खासदार म्हणून नेतृत्व केलंय. त्याच्यानंतर काही गद्दार लोक आले, त्यांनी पण दहा वर्षात आपलं नेतृत्व केलं, आपल्याजवळून फायदा घेऊन चालले गेले. म्हणजे दहा पंधरा दहा झाले, पण आपल्याला ही शिवसेनेला पावणे पाच लाख मत आहे, म्हणून ही जागा आपल्याला कोणाला मागाची गरज नाही, ही जागा आपलीच आहे. आणि उद्धव साहेबांनी ही जागा कोणाला दिली असं स्पष्ट स्वतः केलेलं असलो तरी मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे. मी असं म्हणणार नाही की बा म्हणा टाकाल दादन भांडवल बाबा, आता आपल्याकडे पाच उमेदवार आहे, दहा उमेदवार आहे, चार निश्चित शिवसेनेजवळ उमेदवाराची भरणा आहे. शिवसेनेजवळ बाहेरचा उमेदवार नाही आहे. शिवसेनेजवळ या मर्दानी मातीत मर... बाहेरचा उमेदवार पाहिजे नाही. शिवसेनेला खोट्या कास्ट सर्टिफिकेटचा उमेदवारही पाहिजे नाही. आणि आमचं एक आहे, तुम्ही ह्या दोघंही नवरा बायकोनं आजपर्यंत जो हा भाजपच्या लोकांना खुश करण्यासाठी जो खेळ केलाय, कधी हनुमान चालिसा, कधी मातोश्रीवर जायचं, कधी आव्हान द्यायचं, कधी कोण मर्द आहे कोण नामर्द आहे म्हणायचं. आता फक्त आपलं एवढंच म्हणणं आहे, उद्धव साहेबांना तिकीट स्वरूपात आशीर्वाद दिनेश बुब यांना द्यावे. कोण मर्द आहे कोण नामर्द आहे हे अमरावती जिल्हा यावेळेस दाखवून देईल आणि या शिवसैनिकही दाखवून देईल. आपण आपण सर्व शिवसैनिकांनी एकच काम करायचं आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्या प्रांगणात आपण बसलो आहे इथं साक्षात गणपती बाप्पा विराजमान करतात. गणपती बाप्पा कोण्या पक्षाचे नसतात. आणि या मंडळात आपण हजार.